आज आपण इथे ना सहा दिवसांसाठी सहा वेगवेगळ्या भाज्यांचे प्रकार बघतोय. चला तर मग खूप वेळ न
च्या टिफिन सिरीजमध्ये ना भेंडीच्या भाजीच्या आपण भरपूर प्रकार बघणार आहे, कारण भेंडीची भाजी ही खूप वेगवेगळ्या प्रकारांनी बनवली जाते आणि मोस्ट ऑफ लोकांना सगळ्यांना भेंडीची भाजी फार आवडते. तर आपण एकदम साध्या पद्धतीने सुरुवात करून अगदी छान छान पद्धतीची भेंडीची भाजी बघणार आहे, कारण खूप वेगवेगळ्या पद्धतीने इथे टिफिनला देण्यासाठी आपण भेंडीची भाजी करत असतो. फ्राय भेंडी, भरलेली भेंडी किंवा बेसन पेरलेली भेंडी, अगदी खूप प्रकार खूप वेगवेगळ्या प्रकारांनी भेंडीची भाजी केली जाते. तर आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने इथे भेंडीची भाजी बघितली आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता या एकदम छान झटपट होणाऱ्या भेंडीच्या भाजी रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण आता ऑफिसच्या डब्याची सिरीज चालू केली आहे, त्यामध्ये भेंडीची भाजी हमखास आपण बनवतोच आणि अगदी सोप्या पद्धतीने चिकट न होता आज आपण ही भेंडीची भाजी बघणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली, साधारण दोन चमचे तेल घालून घेतलंय. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घालून घेतलंय. जिरं छान फुलल्यानंतर त्यामध्ये साधारण एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. खरं तर ही भेंडीची भाजी मी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवते, कधी कांदा घालून, कधी फक्त लसूण आणि मिरचीवर सुद्धा भन्नाट होते ही भेंडीची भाजी. आता बघा इथे कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे. कांदा छान एक ते दोन मिनिट परतून झाल्यानंतर याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. साधारण आठ ते दहा पाकळ्या लसूण मी छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे आणि तो लसूण घालून घ्यायचा आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. आता ही हिरवी मिरची खूप तिखट आहे, त्यामुळे मी इथे साधारण तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्यानंतर ही हिरवी मिरचीसुद्धा या कांद्याबरोबर आपल्याला छान परतून घ्यायची आहे आणि परतून झाल्यानंतर याच्यामध्ये अशा पद्धतीने कापून घेतलेली ही भेंडी घालून घ्यायची. आता साधारण ही अडीचशे ग्राम भेंडी आहे, पाव किलो भेंडी आहे. स्वच्छ धुवून सुकवून आपल्याला चिरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही भेंडी या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. आता काय करायचं, भेंडीला आपल्याला एक दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं. मीडियम हाय फ्लेमवर मी छान परतून घेतली आणि त्यानंतर एक वाफ काढून घ्यायची. एक साधारण दोन मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून ही भेंडी पूर्णपणे छान शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण चिकटपणा निघून जातो. आणि तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर भेंडी आपली एकदम छान त्याचा चिकटपणा निघून गेलाय आणि छान शिजलेली आहे. अशा पद्धतीने शिजवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे आहे. मीठ घालण्याची अजिबात घाई करायची नाही. भेंडीच्या भाजीमध्ये आधीच मीठ घालायचं नाही. एक वाफ काढून घ्यायची. भेंडी आपली ऐंशी ते नव्वद टक्के पूर्ण शिजू द्यायची आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर अगदी तुम्ही सुरुवातीला मीठ घातलं तर भेंडी खूप चिकट होणार आणि मग ती छान वाटत नाही, चांगलं वाटत नाही ती. आणि त्यानंतर बघा मीठ शेवटी घालून घ्यायचं आणि इथे आता आपली भेंडी पूर्णपणे शिजलेली आहे. मी मीठ घालून साधारण दोन ते तीन मिनिटं छान फ्राय करून घेतली. आता तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना खाण्यासाठी तुम्ही इथे ही भेंडी काढून घेऊ शकता, कारण आपण यामध्ये भाजलेला कूट घालणार आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर त्यांना व्यवस्थित खाता येत नाही, म्हणून माझ्या छोट्या बाळासाठी मी इथे काढून घेते. अगदी छान लागते आणि त्याला खूप आवडते, म्हणून मी त्याला कूट घालण्यापूर्वीच काढून ठेवते भेंडी. कधीकधी मी त्याला फक्त तेलावर लसूण घालून फ्राय करून देते, त्याला भयंकर भेंडी आवडते. आता बघा त्यानंतर याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा दोन चमचे कूट घालून घ्यायचा. आता हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भेंडी एक नंबर लागते चवीला. कूट घातल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिट भाजी आपण छान परतून घेऊ. अजिबात भेंडीची भाजी चिकट होत नाही. तुम्ही बघू शकता किती इझिली आपण ही भेंडीची भाजी केलेली आहे, अजिबात चिकट होत नाही. आणि इथे आपली टिफिनला देण्यासाठी भेंडीची भाजी तयार आहे. खूप
आता आपण बघून घेऊया टिफिनला देण्यासाठी दुसरी भाजी.
अशा पद्धतीने तयार आहे इथे चमचमीत आणि झणझणीत अशी मटकीची भाजी, जी टिफिनसाठी एक उत्तम पर्याय आहे. खायलाही एक नंबर लागते आणि नवरोबाही एकदम खुश होतात. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता या चमचमीत आणि झणझणीत अशा मटकीची भाजी रेसिपीला सुरुवात करूया. अगदी कमी वेळात कमी साहित्यात ही भाजी आपण सकाळी घाईच्या वेळेत आरामात करू शकतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण इथे ऑफिसला डब्यात देण्यासाठी मटकीची भाजी बघतोय. अगदी साध्या पद्धतीने बघतोय, एकदम सोपी पद्धत आहे, अगदी झटपट तयार होते. तुम्ही सकाळच्या घाईतही ही भाजी आरामात करू शकता. खूप जास्त मसाल्यांचा तामझाम नाही, अगदी साध्या पद्धतीने ही मटकीची भाजी आज आपण इथे पाहणार आहोत. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचं, थोडीशी मोहरी घालायची आणि त्यानंतर अगदी पाव चमचा जिरं घातलंय. मी इथे हातानेच घातलंय, तुम्हाला हवं असेल तुम्ही चमच्याचा वापर करून घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. आता कांदा छान आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिट छान आपण कांद्याला परतून घेऊ आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला छान लालबुंद पिकलेला असा एक मीडियम आकाराचा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतला गेलाय. आता याच्यामध्ये एक साधारण मीडियम आकाराचा टोमॅटो घालून टोमॅटोही या कांद्याबरोबर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जे सुके जिन्नस आहेत, सुके मसाले आहेत ते घालून घ्यायचे. सकाळी तुम्ही टिफिनला देण्यासाठी, ऑफिसला देण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठीही अगदी उत्तम हा एक ऑप्शन आहे. तर बघा आता त्यानंतर थोडंसं मी पाव चमचा हिंग घालून घेतला, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मी इथे हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये जिरे पावडर घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर घातली आहे, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. एक चमचा मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला साधारण अर्धा ते एक मिनिट छान परतून घ्यायचे आहेत आणि परतल्यानंतर तुम्हाला दाखवते बघा, छान परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोड आलेली मटकी घालायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही मोड आलेली मटकी आता आपल्याला या भाजीमध्ये घालून घ्यायची आहे. आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे, टिफिनला देण्यासाठी करायची आहे, त्यामुळे अगदी याच्यामध्ये अर्धी वाटी तुम्ही पाणी घालून छान भाजीला वाफलून घ्यायची, छान शिजवून घ्यायची. खूप कमी वेळात अगदी पाच ते दहा मिनिटात ही मटकीची भाजी परफेक्ट अशी तयार होते. आता सगळीकडे पाऊस आहे, त्यामुळे आपल्याला ज्या पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील त्या मिळत नाहीत. कडधान्य एकदम बेस्ट असतात पावसाळ्यात, त्यामुळे छान अशी कडधान्य भिजत घालायची, त्यांना मोड आणायचे आणि टिफिनला देण्यासाठी परफेक्ट अशी ही भाजी तयार होते. आता बघा इथे मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलं, त्यानंतर याच्यावर झाकण घालून द्यायचं आणि छान वाफ काढून घ्यायची. साधारणपणे पाच ते सात मिनिटं मटकी पूर्ण छान बघा शिजली गेली आहे. तुम्हाला मी दाखवते अगदी हातावर घेऊन खूप इझिली ही मटकीची भाजी तयार होते. आणि मटकी शिजवताना खूप जास्त मटकी, मला पर्सनली मटकी खूप जास्त शिजवलेली नाही आवडत. तर बघा छान कोथिंबीर घालून घ्यायची फ्रेश अशी हिरवीगार आणि इथे आपली मटकीची भाजी ऑफिसला देण्यासाठी, खाण्यासाठी परफेक्ट तयार झालेली आहे. आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण अवेलेबल साहित्यात ही मटकीची भाजी तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही झटपट तयार होणारी आणि एकदम चवीला चमचमीत झणझणीत अशी मटकीची भाजी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग ही झटपट अशी मस्त मटकीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती एक नंबर आणि टेम्पटिंग दिसते, चवीला तेवढीच भन्नाट लागते ही भाजी. आणि आता तर पावसाळ्यात ऑफिसच्या टिफिनला भाजी द्यायला काय करावं हे सुचतच नाही.
तर हा मटकीच्या भाजीचा एक नंबर ऑप्शन आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने ही मटकीची भाजी करून बघा. आता श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. अगदी पाव चमचा मोहरी मी इथे घालणार आहे. मी हाताने घातलेले आहे, तुम्हाला हवं असेल तुम्ही चमच्याचा वापर करून जरी जिन्नस घातले तरी काही हरकत नाही. आता अशा पद्धतीने बघा तेल छान आपलं कडकडीत गरम झालं आहे. यामध्ये मी पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आहे आणि त्यानंतर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून अशा पद्धतीने इथे घातलेला आहे. आता सकाळच्या घाईत आपल्याला टिफिनला काय द्यावं, काय भाजी करावी हा सगळ्या गृहिणींना पडलेला प्रश्नच असतो. त्यासाठी आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी घरच्या घरी अवेलेबल असलेल्या साहित्यात आणि त्याही चवदार अशा भाज्या टिफिन सिरीज चालू केलेली आहे. तर तुम्हाला ही सिरीज कशी वाटते, उपयोगी पडते का, मला कमेंट करून नक्की सांगा. बघा अशा पद्धतीने कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन रंगावर आपण कांदा छान परतून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालायचे. खूप साध्या पद्धतीने आपण ह्या रेसिपीज बघणार आहोत. अगदी कमी वेळेत अवेलेबल साहित्यात आपण ह्या रेसिपीज करणार आहोत. आता बघा त्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे. साधारण सात ते आठ पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे आणि तो लसूण ठेचलेला याच्यामध्ये घालून घेतला आहे कांद्यामध्ये. आता त्यानंतर याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर छान परतून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जे सुके मसाले आहेत ते घालायचे आहेत. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी इझिली तुम्ही ही टिफिनला देण्यासाठी आरामात करू शकता, एक चांगला पर्याय आहे. आता बघा त्यानंतर याच्यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालून घेते मी. आता जी गवारी असते ती पचायला थोडीशी जड असते, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मी आपली जी का काश्मीरी लाल तिखट असतं ते घालून घेतलं आहे अर्धा चमचा आणि त्यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता तुमचा जो ठेवणीतला मसाला असेल, जो रोजच्या भाज्यांसाठी तुम्ही वापरत असाल तो वापरला तरी काही हरकत नाही. मी इथे एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. आता ह्या सगळे मसाले आहेत ते आपल्याला कांद्या टोमा कांदा टोमॅटोबरोबर छान परतून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक करून घेतलेली गवारची शेंग घालायची आहे. आता ही जी गवारी मी वापरली आहे ही साधी गवारी आहे, त्यामुळे मी आता इथे ही गवारी सकाळी खूप घाई असते, आपल्याला हाताने खुडून वेळ नाही भेटणार तेवढा. त्यासाठी तुम्हाला जर हवं असेल तुम्ही आदल्या दिवशी रात्री याची तयारी करून ठेवलीत तर अगदी पंधरा ते वीस मिनिटात ही gavarichi bhaji आरामात तयार होते. त्यानंतर बघा मी आता इथेही चिरून घेतलेले आहे, छोटे तुकडे करून कापून घेतलेले आहे. तर आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा साधारण एक ते दोन चमचे कूट घालून घ्यायचा आहे. छान परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट या गवारीला या मसाल्यांसोबत छान परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून द्यायचं आहे, जेणेकरून आप आपल्याला यातला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे साधारण अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं. गवारी जेवढी बुडेल तेवढं पाणी घालून घ्यायचं. ह्या गवारीला शिजायला खूप वेळ लागत नाही. जी आपली गावरान गवारी असते, कुशीची गवारी असते, तिला शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. इथे पाणी घालून घ्यायचं आणि आपल्याला झाकण ठेवून याला छान एक पाच ते सात मिनिटं मी शिजवून घेतलं. तुम्ही बघू शकता अजून थोडीशी गवारी आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि पाणी पूर्णपणे यातलं आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून ही आपल्याला सुकी भाजी करायची आहे. इथे बघा अशा पद्धतीने पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आता तुम्हाला मी दाखवते गवारीची ही शेंग चमचमीत अशी छान तयार झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते गवारी पण छान एकदम मौसूद आपली शिजली गेली आहे. आता बारीक चिरलेली खूप सारी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपली ऑफिसच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी खाण्यासाठी gavarichi bhaji एकदम तयार आहे. चमचमीत अशी ही सोप्या पद्धतीने दाखवलेली gavarichi bhaji तुम्ही नक्की करून बघा. कारल्याची भाजी म्हटलं की सगळे नाकं मुरडतात, पण इथे आपण आज एक नंबर कारल्याची भाजी बघणार आहे, अजिबात कडू होत नाही. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ते बघा त्यासाठी कारली स्वच्छ धुवून त्याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे आणि मधला जो बियांचा भाग असतो, बियांचा पोर्शन असतो तो काढून टाकायचा, कारण बियांमुळे मग ही कारल्याची भाजी खूप जास्त कडू होते. मी कारल्याच्या भाजीला अजिबात मीठ लावून किंवा पाण्यामध्ये ठेवत नाही, या बिया काढून टाकायच्या. आणि मी एकदम सोप्या पद्धतीने एक तुम्हाला इझी ट्रिक सांगणार आहे, ज्याने भाजी अजिबात कडू होत नाही आणि चवीला एक नंबर होते. तर त्यासाठी बघा सगळी कारली आपण छान धुवून घेतलेली आहेत, चिरून घेतलेली आहेत आणि त्यानंतर परत एकदा तुम्ही स्वच्छ हवं तर पाण्याने धुवू शकता. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता बघा कढई गरम करायला ठेवायची आहे आणि साधारण दोन चमचे त्याच्यामध्ये तेल घालून द्यायचे आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये त्यानंतर याच्यामध्ये अगदी पाव चमचा मी इथे जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आणि त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारणपणे दोन ते तीन मिनिटं कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे मंद आचेवर. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी साधारण चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे आणि इथे दोन ते तीन चिंचेची जे तुकडे असतात ती चिंच घालायची आहे आणि इथे दोन चमचे गूळ घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. एखाद मिनिट कांद्याबरोबर ही चिंच आणि गूळ छान परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गूळ छान त्याच्यामध्ये विरघळला गेला पाहिजे, पूर्णपणे मेल्ट झाला पाहिजे. अशा पद्धतीने या कांद्याबरोबर आपल्याला या चिंच गुळाला परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे चिरून घेतलेलं कारलं आहे ते आपल्याला या कांद्यामध्ये घालून छान या फोडणीला परतून घ्यायचं आहे. कांद्याबरोबर छान हे जे कारलं आहे ते परतून घ्यायचं आहे. आता मी बाकीचे जे मसाले आहेत ते घालणार नाही. आपल्याला हे कारलं या कांदा, चिंच आणि गुळाबरोबर छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता शा साधारणपणे दोन ते तीन मिनिटं मी याला छान मीडियम फ्लेमवर परतून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही अगदी पाव वाटी पाणी यामध्ये घालू शकता. मी इथे साधारण पाव वाटी पाणी म्हणजे हाताने एक पाण्याचा सपका म्हणू शकता तुम्ही, तशा पद्धतीने पाणी घालायचं आणि त्यानंतर याला पाच ते सात मिनिटं कारल्याला पूर्णपणे आपल्याला छान मौसूद असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे कारलं आपलं परफेक्ट शिजलेलं आहे आणि तुम्हाला मी इथे हातावर घेऊनही दाखवते. अगदी इझिली आपलं हे कारलं या कांद्यामध्ये छान शिजलं जातं. आपण पाणी घातलेलं आहे, मीठ मिठाचं जे मॉइश्चर असतं कांद्याबरोबर त्या छान त्यामध्ये हे कारलं छान शिजलं जातं. अशा पद्धतीने परफेक्ट छान आपलं कारलं शिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालून घ्यायचेत. आता आपण हे कां जे कारलं आहे ते कांद्याबरोबर परतून घेतलं, ज्या कांद्यामध्ये आपण आणि गूळ घातली होती त्यामुळे कारल्याचा कडूपणा पूर्ण निघून जातो. आणि त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये बाकीचे जे सुके मसाले आहेत त्या ते घालू शकता. मी इथे एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे आणि एक चमचा मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे. आता तुमच्याकडे जो तुम्ही रोजच्या भाज्यांसाठी मसाला वापरत असाल तो ठेवणीतला मसाला तुम्ही वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर साधारण एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. सगळे मसाले छान कारल्याबरोबर परतून घ्यायचेत एखाद मिनिट आणि एक वाफ काढायची आहे आपल्याला, जेणेकरून मसाले छान या कारल्यामध्ये त्याचा छान स्वाद कारल्याला लागेल. आणि तुम्ही बघू शकता साधारण दोन ते चारच मिनिटं मी याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली आणि इथे आपलं भन्नाट असं अजिबात चवीला कडू न लागणारं कारलं खाण्यासाठी तयार आहे, टिफिनला देण्यासाठी तयार आहे. सकाळच्या घाईत झटपट तयार होणाऱ्या भाज्या आणि त्याही साध्या सिंपल. चला तर मग त्यातच आज एक नवीन प्रकार फ्लॉवरची भाजी बघतोय आपण. श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्यासाठी बघा मी इथे अडीचशे ग्राम फ्लॉवर घेतलाय. फ्लॉवर एकदम छान फ्रेश होता, स्वच्छ धुवून घेतलाय आणि साधारण मीडियम आकाराचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता त्यासाठी कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालून द्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी साधारण दोन चमचे तेल घालून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरं घालून द्यायचं आहे. आता या सकाळच्या घाईत होणाऱ्या आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपीज आहेत. अजिबात मसाल्यांचा तामझाम नाही, खूप कमी वेळात आणि अगदी चवदार अशा ह्या भाज्यांची सिरीज आपण पाहत आहोत. त्यामध्ये बघा आता इथे आपण जिरं मोहरी घालून घेतलं, त्यानंतर साधारण सात ते दहा कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्यात. आता ही फ्लॉवरची भाजी आपण फक्त लसणावर करतोय, कांदा टोमॅटो वापरणार नाही आहोत, त्यासाठी लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे. आता लसूण छान गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी हळद आणि काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण जो स्वच्छ धुवून ठेवलेला फ्लॉवर आहे तो घालून घ्यायचा आहे. आता अजून जर तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर हा फ्लॉवर तुम्ही पाण्यामध्ये उकळायला ठेवून अगदी पाच ते सहा मिनिटं छान उकळून घ्या आणि त्यानंतर सेम याच पद्धतीने तुम्ही ही भाजी परतून घेतलीत तरी काही हरकत नाही. आता बघा त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घातलाय आणि चवीपुरतं मीठ घालून द्यायचं आहे. या भाजीमध्ये मी पाण्याचा वापर करणार नाहीये, मी ही भाजी वाफेवर करणार आहे. फ्लॉवरच्या भाजीचेही खूप वेगवेगळ्या प्रकारे फ्लॉवरची भाजी केली जाते, तर आज आपण ही वाफेवर करणार आहे. आता बघा मी त्यावर एक झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी घालून दिलं. पाणी छान गरम होऊ द्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता फ्लॉवरला स्वतःचं छान असं पाणी सुटलेलं आहे. मी अजिबात एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाही. आणि त्यानंतर भाजी थोडीशी मला अजून शिज शिजली पाहिजे असं वाटलं, त्यामुळे साधारण मी अजून त्याला पाच ते सहा मिनिटं छान वाफलू दिलं. परत एकदा आपण झाकण ठेवून त्याच्यावर पाच मिनिटं एक वाफ काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता साधारण पाच मिनिटानंतर इथे आपली फ्लॉवरची भाजी परफेक्ट शिजली गेली आहे. अगदी सुगंध अप्रतिम येतोय आणि अगदी सोपी रेसिपी आहे, खूप कमी साहित्यात तयार होते पण चवीला एक नंबर लागते. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्या आणि इथे आपली डब्याला देण्यासाठी फ्लॉवरची भाजी एकदम झटपट तयार होणारी बघा किती किती सोप्या पद्धतीने आपण ही फ्लॉवरची भाजी तयार केलेली आहे. अशा पद्धतीने फ्लॉवरची भाजी खाण्यासाठी, टिफिनला देण्यासाठी एकदम तयार आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण इथे ना टिफिन सिरीजमध्ये ना मसूर डाळीची झटपट तयार होणारी, अगदी दहा मिनिटात तयार होणारी भाजी बघतोय. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये साधारण एक ते दीड पळी तेल घालून घ्यायचं. आता तेल छान कडकडीत गरम होऊ द्या आणि त्यानंतर याच्यामध्ये तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. पाव चमचा मोहरी घातली आहे, मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलंय, कढीपत्त्याची सात ते आठ पानं घालून घेतली आहेत आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता ना या भाजीसाठी कांदा थोडासा जास्त लागतो, तर ही भाजी कांदा जास्त घातल्यामुळे एकदम छान होते, त्यामुळे तुम्ही कांदा या भाजीला थोडासा जास्त वापरा. अशा पद्धतीने बघा आता कांदा छान आपल्याला लालसर गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी त्याच्यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ घालून घेतलं. मीठ घातल्यानंतर कांदा परतायला खूप कमी वेळ लागतो आणि अगदी झटपट आपला हा कांदा परतून होतो. तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा, अगदी सोपी आहे, करायला सोपी आहे आणि झटपट तयार होते आणि खायलाही एकदम छान लागते. त्यानंतर एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो या कांद्याबरोबर छान परतून घ्यायचा आहे. आता बघा छान एक ते दोन मिनिट परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जे सुके मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे तीन मिनिट आपण हे कांदा आणि जे टोमॅटो आपण घालून घेतले ते छान परतून घेऊया. आणि त्यानंतर याच्यामध्ये बघा अर्धा चम अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. आता हळद घालून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बाकीचे सुके मसाले घालायचे आहेत. हिंग तुम्ही फोडणीमध्येच घाला, माझ्याकडून विसरला त्यामुळे मी आता इथे हिंग घातलेला आहे. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे साधारण एक चमचा. आता तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट खात असतील त्या प्रमाणात तुम्ही कांदा लसूण मसाला कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये अगदी बेसिक मसाले जातात, खूप जास्त मसाले नसतात आणि एकदम साधी सोप्या पद्धतीने आपण ह्या टिफिन सिरीजच्या भाज्या बघत आहोत. अजिबात मसाल्यांचा तामझाम नाही आहे, साध्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यात कमी मसाल्यांमध्ये झटपट तयार होतील अशा ह्या भाज्या आपण पाहत आहोत. त्यानंतर बघा छान परतून झाल्यानंतर सगळे मसाले मी इथे जी मसूर डाळ आहे ती स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतली होती आणि ती साधारणपणे दहा मिनिटं भिजत घातली होती पाण्यामध्ये. आता ती मसूर डाळ आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे त्यातलं आणि ती मसूर डाळ या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. मसूर डाळ शिजायला खूप कमी वेळ लागतो, अगदी कमी वेळात ही मसूर डाळ शिजली जाते. आता या सगळ्या फोडणीसोबत ही मसूर डाळ छान आपण परतून घेऊ, साधारण दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायची आणि त्यानंतर अगदी पाण्याचा सबका म्हणजे साधारण पाव वाटी पाणी टाकून तुम्ही याला
छान मंद आचेवर एक पाच ते सात मिनिटात छान शिजवून घ्या. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान आपण परतून घेतलेली आहे. हे बघा, छान आपली मसूर डाळ परतून झाली आहे. आता साधारण अर्धी वाटी पाणी मी याच्यामध्ये घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण घालून द्यायचं आहे आणि एक पाच ते सात मिनिटात आपली छान मसूर डाळ शिजली जाते. अशा पद्धतीने इथे मी झाकण घालून दिलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते, एक आठ ते दहा मिनिटं झालेत आणि परफेक्ट अशी मसूर डाळ इथे शिजली गेली आहे. मसूर डाळीमध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर ती खूप जास्त मग जास्त प्रमाणात शिजली जाते. अशा पद्धतीने इथे परफेक्ट अशी आपली मसूर डाळ तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला याच्यावर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि इथे आपली छान अशी फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी चमचमीत अशी मसूर डाळीची भाजी खाण्यासाठी, डब्याला देण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट शिजली आहे, अगदी परफेक्ट झाली आहे आणि डब्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने ही मसूर डाळीची भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीने डब्याला देण्यासाठी मसूर डाळीची चमचमीत भाजी तयार आहे. अशा पद्धतीने आपण एकाच व्हिडिओमध्ये आठवड्याच्या सहा दिवसांच्या डब्यांचा प्रश्न मिटवलेला आहे. वेगवेगळे व्हिडिओ बघत बसण्यापेक्षा तुम्ही हा एकच व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की मदत होईल. आणि तुम्हाला आवडलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.